अंतःकरणामध्ये अवघ्या विश्वाचं सुख मांगल्य असावं आणि गीतेवर ब्रह्मानंदाची लहरी प्रकट करत विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी माय ज्ञानेश्वरी ग्रंथ निर्माण करावा. कोऱ्या कागदालाही वाचावं आणि योग्यांना उपदेश करणाऱ्या 65 ओव्यांची निर्मिती व्हावी. चांगदेव 65. आत्मानुभवाचा संवाद म्हणजे श्री अमृतानुभव ग्रंथ असेल किंवा सर्वसामान्यांना समजणारा हरिपाठ. नाथांनी भारुडांनी सुद्धा शिकवावं आणि जगद्गुरु तुकोबारायांनी तर काय उपदेश सगळ्यांनाच करावेत. शेताच्या बांधावर काम करणाऱ्या शेतकऱ्यालाही उपदेश आहे, सासरी जाणाऱ्या लेकीलाही उपदेश आहे, पारमार्थिक ज्ञानाचा बोध असणाऱ्यांना सुद्धा उपदेश आहे आणि सर्वसामान्यांना देखील उपदेश आहे. पारमार्थिक तत्वज्ञानाचा बोध आम्हाला कितपत आहे नाही सांगता येणार, पण सर्वसामान्यांना कळेल अशा भाषेमध्ये अनेकविध प्रकारानं सांगावं, शिकवावं. तशाच पद्धतीचा असणारा हा अभंग की भगवंताचा दास, हरीचे दास, वैष्णव वारकरी एकदा त्याच्या चरणाशी समर्पित झालं की त्याचं दास्यत्व स्वीकारल्यानंतर या जगतामध्ये, या ब्रह्मांडामध्ये, या त्रैलोक्यामध्ये कसलंही भय उरत नाही. तो आमच्या प्रत्येक संकटामध्ये येतो आणि सांसारिक तसेच पारमार्थिक कोडी सोडवतो, आमच्या सोयीनुसार येतो. आणि इतकंच नाही, संतांचा सहवास देखील लाभतो. पण हे सगळं काही या नरदेहाला आल्यानंतर आणि याला आल्यानंतर आम्ही काय काय करावं याचं मार्गदर्शन सर्वसामान्य लोकांना करत असताना जेव्हा उपदेश करतात, खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर ठराविक अभंगाचा भावार्थ देखील नेमका हाच आहे हे वक्त्यांना सुद्धा ठामपणे मांडणं म्हणजे वक्त्याचं अज्ञानपणाचं लक्षण म्हणावं. पण तरीसुद्धा जगद्गुरु तुकोबारायांनी मानवी जीवनाला आल्यानंतर भगवत भक्ती कशी करावी आणि त्याचं फल काय असेल हे सांगत असताना जो काही उपदेश आहे हा उपदेश म्हणजे हा अभंग विठ्ठल. ज्यांच्या विधींच्या निमित्ताने एकत्रित येणं व्हावं. कैलासवासी सौ लताबाई पुंजा घोरपडे, आईंच्या पाठीमागे असणारा त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचे पती पुंजा रामभान घोरपडे, त्याचप्रमाणे त्यांचे सुपुत्र श्री गोविंद पुंजा घोरपडे, कन्या सौ शीतल संदीप मगर, पुतणे श्री रवींद्र रामराव घोरपडे, पुतणे श्री संदीप गोरक्षनाथ घोरपडे, श्री संतोष तुकाराम घोरपडे, कन्या सौ स्वाती राजेंद्र खर्डे, सुनबाई सौ संगीता गोविंद घोरपडे, पुतणे श्री कचेश्वर काशीनाथ घोरपडे, श्री सोमनाथ काशीनाथ घोरपडे आणि श्री प्रशांत चंद्रभान घोरपडे, एकंदर नातेवाईक आप्तेष्टगण परिवार. गोविंददांनी संपर्क साधला आणि या कीर्तनरूपी सेवेकरता आमंत्रित करावं आणि आल्यानंतर अर्थातच गेली वर्षानुवर्ष कानावरती पडणारं चिंतन ज्ञानदानाच्या निमित्तानं आल्यानंतर ज्या ज्या मंडळींनी सहकार्य करावं अशी सगळीच आदरणीय हरिभक्तीपरायण गायनाचार्य हरिभक्तीपरायण शिवनाथजी महाराज पवार, गायनाचार्य हरिभक्तीपरायण विराजजी महाराज मगर, आदरणीय गायनाचार्य रामकृष्ण महाराज चौधरी, आदरणीय मृदंगाचार्य हर्षलजी महाराज ताजने, दीपकदादा कोल्हे असतील, या ठिकाणचे असणारे विनेकरी, या ठिकाणचे असणारी समस्त ग्रामस्थ भजनी मंडळी, त्याचप्रमाणे माझ्यापेक्षा वयानं ज्ञानानं ज्येष्ठ श्रेष्ठ आपण वारकरी आणि सर्वोत्तम साऊंड सिस्टीम, आपलेसुद्धा खूप धन्यवाद. चौधरी रविदादा ना, रविदादा चौधरी, आपणा सर्वांचे खूप धन्यवाद. माऊलींच्या चरणी दंडवत आणि सेवेला प्रारंभ. विठ्ठल. मुळात मानवी जीवनाला आल्यानंतर जन्म आणि मृत्यू हे ठरलेलं गणित आहे. जन्माला आला तो केव्हा ना केव्हा तरी जाणार. आता हे सांगणारे थकलेत आणि ऐकणारे थकलेत. रोज दहावी रोज वर्ष श्राद्ध. जन्माला आला तो केव्हा ना केव्हा तरी जाणारच आहे. आता जाणाऱ्यांची संख्या जरा जास्तच आहे आणि जाणारेच जास्त कीर्तन ऐकायला येतात. कीर्तनाला येणारी सर्वसाधारणपणे 100 वर्षाचं आयुष्य त्याच्याही आता आत आलेलं आहे. 60, 70, 75 खूप होऊन जातं, तेवढ्यापर्यंतच माणूस कंटाळून जातो. पहिल्यासारखं खाणं नाही, पहिल्यासारखं जगणं नाही, त्याच्यामुळं अंगात ताकद नाही. कीर्तनाला यावं, दोन नाम ऐकावेत आणि इथून गेल्यानंतर वयाची पुढची काही वर्ष भगवत चिंतनामध्ये वेळ घालवावा तर तेवढाही वेळ मिळेल, प्राप्त होईल नाही माहिती, पण कमीत कमी जेवढा वेळ आहे तेवढा तरी सत्कारणी लागावा. जेव्हा भगवत भक्ती करता अनेक प्रकारानं समर्पण करणं, अनेक प्रकारानं साधनेची जी काही माहिती दिली जाते, पण साधना करायची झाली तर मुळात मनाची तयारी असावी लागते, तेवढा वेळही असावा लागतो. वेळ तर आता इथं कोणाकडे राहिलेला नाही. माणसं म्हणतात ताई मरायला सुद्धा टाईम नाही, नाही का? मरायला सुद्धा वेळ राहिला नाही. वेळेची कमतरता खूप आहे. वेळ हे फक्त कारण आहे. ज्याला जिंकायचंच असतं ना तो कधी कारणं देत बसत नाही. आमची परिस्थितीच नव्हती ना, आमचं असंच नव्हतं, तसंच नव्हतं. परिस्थितीला सुद्धा घडवण्याचं काम आपण करू शकतो, फक्त तेवढी ताकद मनगटात पाहिजे.
जिंकणं, भगवंत प्राप्त करायचं आहे, लक्ष ठरलेलं आहे आमचं. आणि ज्या दिवशी तुमचं लक्ष ठरलेलं असतं, अनेक प्रकार साधनेचे कुठलं तरी एक साधन मरेपर्यंत करावं, कुठल्या तरी एका साधनाशी एकनिष्ठ राहावं, जेणेकरून आमचं मन भरकटणार नाही. कारण मनाला लागलेली सवय आहे, एखादी गोष्ट चांगली दिसली की तिकडे धावायचं. ह्या देवाचा गुण नाही आला की जा त्या देवाकडं, ह्या बाबाचा गुण नाही आला का जा त्या बाबाकडं. ही आपल्याला लागलेली सवय आहे. आणि साधनेचं असंच होतं, एका साधनेमध्ये नाही मिळाला भगवंत किंवा अनुभूती नाही आली, घरात काहीतरी वाईट चालू आहे, विचार करतो या देवाचं करून काही फायदा होत नाही, जरा दुसऱ्या देवाकडे जाऊन बघू, तो डॉक्टर आहे का, आज बदलला उद्या बदलला, हा नाही चालत तो नाही चालत. साधनेचं कुठलं तरी एक स्वरूप शेवटपर्यंत असावं. मग समर्पण करणं सगळ्यात सोपी साधना सांगितली. काहीच करायचं नाही, सगळं त्याच्यावर सोडायचं, तुझं तू बघ, भगवंतावरती सगळं सोडायचं. पाप कर्म जरी घडणार असेल तर देवाला सांगायचं, हे बघ माझं कर्म मी तुला वाहीन, मग तू ठरव तुला काय करायचं, माझ्याकडनं चांगलं काम करून घ्यायचं का वाईट काम करून घ्यायचं. माझं कर्म मी तुला समर्पित करणार आहे, तारणाराही तूच आहे आणि मारणाराही तूच आहे, तुझं तू ठरवायचं. मी समर्पण केलेलं आहे, माझ्या हातून जे घडतंय ना ते माझ्या ताब्यात नाहीच आहे. समुद्रकिनारी फिरायला गेलेले पती पत्नी जहाजामध्ये बसले आणि जहाजात त्या होडीमध्ये बसल्यानंतर, त्या नावेमध्ये बसल्यानंतर आता पत्नीची इच्छा म्हणून स्वतः पती तिच्यासोबत निघाला. त्या नावेमध्ये बाकीचं कुणी नाही, बिचारा एकटाच वल्हवत निघालाय, गप्पा चाललेला आहे. अचानक वारं सुटलं, वादळ सुटलं आणि आता मात्र वारं वादळ सुटल्यानंतर पत्नी पतीकडे धाव घेते, पत्नी पतीकडे धाव घेते, अहो धावा धावा वाचवा, करा काहीतरी, आपण मरून जाऊ. पती काहीच करत नाही, शांत बसलेला आहे, टेकून बसला नावेला, सोफ्यावर बसल्यागत, काहीच करायला तयार नाही. पत्नी ओरडते जीवाच्या आकांतानं, लाटावर लाटा येतात, नाव बुडेल, आपण मरून जाऊ. पण पती काहीही उत्तर देत नाही, काहीच कृती करत नाही. आता मात्र शांत बसलेल्या पतीकडे बघावं आणि पत्नीने चिडावं, तुम्हाला कळत नाही का, बापानं माझं कुणाशी लग्न करून दिलं कुणास ठाऊक, असा कसा हा नवरा, जीवाच्या आकांतानं सांगते काहीतरी करा, तर हा नावेतनं अजिबात हलत नाहीये, काहीच करत नाहीये. पाहता पाहता 5 मिनिटाच्या अवकाशात लाटा शांत झाल्या, नावेतनं पुन्हा बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर तीरावर आल्यानंतर आता दोघे सुखरूप खोलीवरती येतात. आता मात्र पतीनं समोरचा रामपुरी चाकू उचलला, रामपुरी चाकू उचलला आणि बायकोच्या गळ्याला लावला. बायको काहीच बोलायला तयार नाही, शांत बघते नवऱ्याकडं. नवरा इकडून तिकडून रामपुरी चाकू फिरवतोय, आता मारल का काय, मारल का काय, इकडून फिरव तिकडून फिरव, बायको अजिबात घाबरायला तयार नाही. मुळात घाबरते ती बायकोच नसते.
मग आता पत्नी घाबरत नाही. नवऱ्यानं चाकू ठेवून दिला आणि बायकोला विचारलं, का ग मी एवढा चाकू उचलला, तुला मारायचा प्रयत्न केला, तुला भीती नाही का वाटली? ती म्हणली, भीती काय वाटायची, तुम्हाला काय घाबरायचं? हा, नवऱ्याला काय घाबरायचं, तुम्ही काय मला मारणार? आणि मारलं तरी माझ्या बापानं तुमच्याशी गाठ बांधून दिली, आता तारायचं का मारायचं तुमच्या हातात आहे. नवरा म्हणला, मग नावेमध्ये ना एवढा कल्ला करून काहीच उपयोग नव्हता, तारणारही तोच आहे आणि मारणारही तोच आहे. आपण काहीही केलं असतं त्याच्या मनात असतं तो गेलोच असतो, आणि त्याच्या मनात नसेल तर भयानक वादळ वाटेमध्ये सुद्धा आपण सुरक्षित राहिलो असतो. समर्पण त्याच्यावरती एकदा केलं का तारायचं का मारायचं हे त्याचं त्यानं ठरवायचं, तो सगळं करणार आहे. समर्पण केलं, दास्यत्व भक्ती स्वीकारली की देवा आम्ही तुझे दास आहोत. हरीचा दास होणं. आता हरीचा दास वैष्णव पाच तत्व सांगितली जातात. गळ्यामध्ये परमपवित्र तुळशीची माळ, कपाळाला गोपीचंदन टिळा, एकादशी सोमवार व्रत आचरण, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी आणि ग्रंथ वाङ्मय. पाच तत्व आहे. मुळात वारकरी संप्रदायाची तत्व सोपी आहेत, अवघड आपण करून ठेवलाय परमार्थ. 25 ओव्या ज्ञानेश्वरीच्या नाही म्हणता आल्या तरी चालतात, एक तरी ओवी अनुभवावे. कानावरती पडणारा शब्द आणि शब्द, बोलणाऱ्यानं काही बी बोलू देत, ऐकणाऱ्यानं ठरवायचंय काय ऐकायचं, किती ऐकायचं आणि कोणत्या भावनेनं ऐकायचं. बोलणाऱ्यानं बोलावं, ऐकणाऱ्यानं ऐकावं, पण ऐकणाऱ्यानं मात्र शब्द आणि शब्द अंतःकरणात साठवावं. वयाच्या उंचीवर जाण्यापेक्षा कधीतरी विचारांची उंची अनुभवून बघा. काय सांगावं भगवंत कोणाच्या मुखातनं काय वदवून घेईल आणि आपल्याला एखाद्या संकटातनं सुटण्याचा मार्ग सांगून जाईल. कुठल्या तरी एका वाक्यानं आम्हाला भगवत प्राप्ती होईल, कुठल्या तरी एका वाक्यानं भगवंताचं चिंतन मनामध्ये रुजेल. अवघ्या त्रैलोक्यामध्ये भीती आहे ना, ही भीतीच निघून जाईल जेव्हा आम्ही त्याचं स्मरण करू, त्याला समर्पण करू, त्याचा दास होऊ तेव्हा. मनामध्ये सगळ्यांच्या भीती आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला वाटतं जाईल का काय, ज्याच्याकडे आरोग्य चांगलं आहे त्याला भीती मी मरल का काय. सगळ्यांकडे काही ना काहीतरी आहे आणि ते जाण्याची भीती प्रत्येकाला. एक लक्षात ठेवा, तुमच्याकडं काही असू देत, माणसं असू देत, पैसा असू दे, नाही तर आरोग्य असू दे, नाती गोती कधीच कुणी सोडून जाण्याची भीती मनात बाळगू नका. जगणं सोपं होईल. आम्हाला भीती आहे आणि या भीतीखाली आम्ही दबून जातो ना आणि अनेक मनाविरुद्ध गोष्टी करून बसतो. भीती कशाची माणसाला? सगळ्याचीच तर आहे. आणि कशाचीच नसली तर मरायची भीती तर नक्कीच आहे. मरणाची भीती प्रत्येकाला. जो मरणाला घाबरला ना त्याला देव कधी भेटत नाही. सगळं सोडावं लागतं. द्रौपदीनं सगळं सोडून दिलं, हात जोडून उभी राहिली. काय करायचं तुझं तू ठरव.
सगळं काही सोडून द्यावं कान्होपात्रेनं भगवंतावरती. काय करायचं तुझं तू ठरव. गोरोबा काका आहे, नरहरी महाराज आहेत. एकेका संतांचं चरित्र जर वर्णन करायला गेलं ना, सगळं त्याच्यावरती सोडून देतात. बाबा रे तूच तरणार आणि तूच मरणार आहे. आणि मुळात हे आपल्याला कळतं म्हणून संत समजावतायत. मुक्या जनावराला आणून बसवंताला म्हणा भाऊ ऐक, ते ऐकल? निर्मळ पिंपरी ऐकल का? नाही ऐकणार. आपल्याला कळतं, आपल्याला कळतं, पण वेळीच कळालं नाही तर उपयोग नाही. काळानं माणसाला कालातीत केलं का नंतर पश्चाताप करण्यात अर्थ नाही. मुक्या जनावराला नाही, ते आम्हाला ज्ञान आहे आणि आमच्याकडचं ज्ञान बहुमूल्य आहे.
याचा देही कडे देवाचे भजन आणि काय ज्ञान, आणि काय ज्ञान नाही कोठे.
आणि काही ज्ञान नाही कोठे, आमच्याजवळ आहे, मग त्या ज्ञानाचा वापर. ज्ञानही आहे प्रत्येकाकडे, कळतं सगळ्याला. विनोद बुद्धीनं विचारलं, इथं बसलेल्यांपैकी ज्याला बुद्धी नाही त्यांना हात वर करा, तर येतं. मला बुद्धी नाही पण मी हात वर नाही केला पाहिजे, एवढी तरी बुद्धी त्याला तेवढी तरी आहे. कधी कधी गाढवाची उपमा देतात, का रे गाढव आहेस का, कळत नाही, पण गाढवाला बी अक्कल आहे. गढूळ पाण्यापाशी नेऊन सोडा. कोणाला? गाढवाला. ते तोंड नाही लावत गढूळ पाण्याला. पण आपल्याकडं काही काही 5च्या नंतर गढूळ पाणी पिऊन येतात ना, मग ते कुणीकडे जाते त्यांचं त्यांना कळत कळत नाही असं नाही, पण योग्य वेळेवरती कळालं नाही तर उपयोग काय? आमच्या मनामध्ये भीती घालून दिलेली आहे की बाबा रे परमार्थ करायचा तर असंच करायचा, एखादी गोष्ट भक्ती साधनेची करायची तर ती अशीच करायची, आणि थोडं जरी चुकलं तरी पाप लागतं. तोंडात काही टाकलं ना उपवासाच्या दिवशी तर पाप लागलं म्हणतात. पाप तेव्हा नाही लागत जेव्हा उपवास मोडतो काहीतरी खाल्ल्यानं. पाप तर तेव्हा लागतं जेव्हा दिवसभर जीव जाळीता आणि संध्याकाळी एखाद्याला शिवी आसडता, मनामध्ये वाईट विचार घेऊन फिरताना उपवास दिवसभर करताय, काय उपयोग आहे? पापाची आणि पुण्याची व्याख्या एवढी ढिसाळ झाली का आता मला कळतच नाही पाप कशाला म्हणावं आणि पुण्य कशाला म्हणावं. भीती आमच्या मनामध्ये घालून दिलेली. एक बाई पहाटे उठायची 3-3:30 वाजेचा सुमार आणि देवाला नैवेद्य बनवायला सुरुवात करायची. अरे जो देव झोपेतनं उठवायचा आहे पुजाऱ्याला, तो आधी बाईच्या घरी जेवायला.
एके दिवशी गावात महात्मा आले आणि दारात महात्मा आल्यानंतर बाईला सांगते, बाई ग, अंतर्ज्ञानानं कळावा आणि उपदेश करावा महात्म्यानं की बाई ग, अगं बिना आंघोळीचा देवाला नैवेद्य बनवते, तुला पटतं तरी का? स्नान करावं, शुचिर्भूत व्हावं आणि मग षोडोपचारे पूजा करून देवाला नैवेद्य दाखवावा सोवळ्यानं. आता सोवळ्यानं करायचं म्हटल्यानंतर बाईनं दुसऱ्या दिवशी उठावं, उशीर झाला. आता हे षोडोपचारे करायचं आणि सगळं सामग्री गोळा करायची, उशीर झाला, उशीर झाला. इकडं देवाला नैवेद्य दाखवला आणि महात्मा मंदिरामध्ये निद्रिस्त झालेले होते, रात्रीचा मुक्काम केलेला होता. पुजारी देवाला उठवण्याकरता पहाटेच्या सुमाराला आले, देवाची पूजा अर्चना झाली. आता मात्र जेव्हा पुन्हा आरतीच्या वेळेला येत आहेत तर बघितलं तर काय, देवाच्या मुखाला भात लागलेला. महात्म्यानं देवाला विचारावं, देवा कुठे? म्हणे तिथेच जिथे तुम्ही काल बाईला उपदेश दिला होता का, बाई सोवळ्यानं नैवेद्य कर. आता तिला उठायला झाला उशीर, तिनं नैवेद्य केला उशिरा, मग आता तोंडाचा भात तेवढा पुसायचाच राहिला. असंच मा घरी जा आणि त्या बाईला सांगा की बाई ग, जसं आधी करत होती तसंच कर. एखादी गोष्ट जर जमत नसेल ना तर त्या गोष्टीचा अवडंबर माजवण्यात काहीच मजा नाही. अंतरंगातला भाव बाह्य देखाव्यापेक्षा कधीही चांगलाच आहे. बाह्य रंगानं आमच्याकडे कितीही चांगलं असू देत, पण अंतरंगातला भाव नाही तो उपयोग नाही.
देवा कारणे भावत स्मात,
देवा कारणे भावत
द्यावी न लगे फार सेवित,
द्यावे नलगे
झाले एक चित्त तरी बाहोत,
एक चित्त तरी बाहोत.
एवढ्यासाठी नका करू वाद हात ग, हो हरे राम कृष्ण वासुदेवा, हरे राम कृष्ण वासुदेवा.
हरे राम कृष्ण वासुदेवा, हरे राम कृष्ण वासुदेवा.
देवा कारणे भावत स्मात, द्यावे न लगी फार सेवित, झाली एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू आता हात ग.
देवा
झाले एक चित्त तरी एवढ्यासाठी नका करू
वा, भावच आहे ज्याच्यामुळे भगवंत मिळतो. एवढ्यासाठी बाकीचा 8 तास करायची काही गरज नाही. फार भीती आमच्या मनामध्ये घालून दिली की असंच करावं तसंच करावं, आणि मुळात माणसाच्या मनातली भीतीच आहे जे मला हरवते. कुठेतरी ऐकलं होतं, नेपोलियन बोनापार्ट विश्ववेत्ता, जगत जेत्ता, आणि त्यानं पूर्ण विश्व जिंकलेलं आहे. आणि आता जेव्हा त्याचं तंत्र आहे, कधी कधी काही काही माणसं 18-18 तास अभ्यास करतात पण तरी नापास होतात, आणि काही काही माणसं 4च तास अभ्यासाला बसतात पण पास होऊन जातात. तंत्र प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. मुळात ही मेख कळायला हवी. जोपर्यंत हे कळत नाही ना तोपर्यंत कितीही पाठांतर करत बसा, उपयोग नाही. प्रत्येक गोष्टीचं तंत्र आहे, प्रत्येक गोष्टीचं शास्त्र आहे, ते योग्य पद्धतीनं आणि योग्य मार्गानं कळावं असं म्हणतात. नेपोलियननं एवढ्या लढाया जिंकल्या, पण आता मात्र त्याचं तंत्र फार सुंदर होतं. जेव्हा 2 सैनिक आधी पकडून आणले, समोर युद्धाला जायचंय दुसऱ्या दिवशी, त्यांचे 2 सैनिक कसे बसे पकडून आणले आणि पकडून आणल्यानंतर आता मात्र ते 2 सैनिक घाबरलेल्या अवस्थेमध्ये हात जोडून उभे आहेत. त्यांना भीती वाटते आपल्याला मारतील की काय. पण आता मात्र त्यांच्याकडे बघितलं आणि नेपोलियननं सांगितलं, यांना जाऊ द्या, साधे सैनिकच तर आहे, यांना जाऊ द्या, यांनी तरी काय केलंय बिचाऱ्यांनी. म्हणून नेपोलियननं जवळ यावं आणि त्यांच्या पाठीवरती थाप टाकावी, जा सोडलं तुम्हाला. सैनिक निघून जाता क्षणी दुसऱ्या सरदाराला बोलावलं आणि सरदाराला बोलावल्यानंतर त्याला सांगितलं का या सैन्यावरती उद्या चढाई करण्याकरता जायचं, लढाई करण्याकरता जायचं, आणि या लढाई करता गेल्यानंतर आधी जरा वेळ एक प्रहर लढायचं आणि दुसऱ्या प्रहराला घाबरल्यासारखं करायचं आणि माघारी पळत यायचं. सरदार म्हणला ठीक आहे. सरदार तयारी करण्याकरता निघून गेला. दुसऱ्या सरदाराला आवाज दिला आणि त्याला सांगितलं, हे बघ आता हा सरदार पहिल्या प्रहरापर्यंत लढेल आणि जेव्हा घाबरून माघारी येण्याची नक्कल करल, ऍक्टिंग करल ना, तर तेव्हा जायचं, दबा धरून बसायचं आणि ते शत्रू सैन्य जसं पुढे आलं, आपल्या टप्प्यात आलं का पाठीमागून त्यांना गोळ्या झाडायच्या. सगळं नियोजनबद्ध ठरलं. चढाई झाली, लढाई झाली. दुसऱ्या दिवशी पहिल्या प्रहरापर्यंत लढाई झाली आणि सैन्यानं घाबरून मागं पळायला सुरुवात केली. भीती वाटली असं दाखवलं आणि माघारी पळायला सुरुवात करावी आणि पाठीमागून शत्रू सैन्य पळत येतंय, शत्रू सैन्य पळत येतंय. तसं दबा धरून बसलेले सरदार पुढं आले आणि या सैन्यानं पाठीमागून गोळ्या झाडायला सुरुवात केली. सगळं सैन्य गारद झालं, शत्रूवरती विजय मिळवला. आणि आता मंत्र जेव्हा सरदार येत आहेत, कौतुक करतायत नेपोलियनचं की कसं काय जमलं बुवा तुम्हाला, त्यांच्याकडं तर एवढं होतं, त्या पटीनं आपल्याकडं काहीच नव्हतं, तरी सुद्धा विजय मिळवता आला. तुमचा विचार, तुमचं तंत्र फार वाखाणण्याजोगं आहे, फार हुशार आहात तुम्ही. नेपोलियननं सांगितलं, मी काहीच केलं नाही, मी फक्त शत्रूची नाडी ओळखली, त्याच्याकडं काय आहे, किती आहे आणि कसं आहे. सैन्य साधं असू देत, पण पकडून आणल्यानंतर जेव्हा त्यांच्या पाठीवरती थाप टाकली तेव्हा माझ्या लक्षात आलं का चिलखत फक्त त्यांच्या छातीवरती आहे, पाठीवरती नाही आहे. म्हणून पाठीमागून गोळ्या झाडल्यानंतर सगळं सैन्य गारद झालं आणि आपला विजय लगेच झाला. फार काही जास्त हानी न होता विजय झाला. हे तंत्र आहे. माणसाच्या मनातली भीती घालवता येते, फक्त त्याला काय करायचंय, कसं करायचंय, कोणत्या पद्धतीनं परमार्थ करायचं हे कळालं तर. प्रपंच असू दे नाही तर परमार्थ असू दे, भीती मनातलं आहे. ॲडजस्टमेंटचं दुसरं नाव तर प्रपंचाचे. भीती मनात घालून दिल्या जाते. सायकल खेळायला जाऊ नको, पडशील. आई लहानपणी दाखवते ना, अंधाऱ्या खोलीत जाऊ नको बा, तिथं भाऊ आहे. आणि असा भाऊ दाखवला का पोरगं मोठं झालं तरी ते भाऊच पाहतं नग. एका गावामध्ये एक असाच पर्वत, लहानपणापासून पद्धत होती, रीत होती, लेकरू जन्माला आलं का सांगितलं जायचं तिकडं जाऊ नका, हां तिकडं ना भूतप्रेत वास करतात, तिथं गेलेला माणूस आजवर परत नाही आला. आता असं सांगितलं का कुणी जायला तयार नसायचं. पण गावातले काही ठराविक पोरांची टीम होती, ते जरा धाडशी होते. आता त्यांनी निर्णय घेतला, काय गावकरी सांगतात आपण जाऊच. अखेर एकानं तर पैज लावली का जो जिंकल त्याला लाखभर रुपये भेटतील. पैज लागली, बऱ्यापैकी 20-25 पोरांची टीम झाली. पण घरच्यांनी काहींनी जवळ घेतलं, भाऊ तुझा उभा जन्म आम्ही करतो, तू काही काम करू नको, पण तिकडं जाऊ नको. काही पोरं जरा रद्द झाली, उरली 10 ते 15 पोरं. त्याच्यामध्ये काही पोरांना सांगितलं गेलं, गावकरी समजावू लागले, बाबा हो नका जाऊ तिथं, आजवर जो गेला तो माघारी नाही आला. त्यातली 5 पुन्हा कमी झाली. ज्या दिवशी स्पर्धेचा दिवस उगवला त्या दिवशी 5 आणखी कमी झाली, उरली ती फक्त 5. आता तेवढी 5 जण उभी राहिली, गावकरी सांगतायत, घरचे सांगतायत, पोरं ऐकायला तयार नाही, पोरं ऐकायला तयार नाही. आता मात्र सुरुवात झाली शर्यतीला. जो तो त्या डोंगराच्या दिशेनं प्रवास करू लागला, धावू लागले, वरती सगळ्यात आधी पोहोचायचंय, आपल्याला बक्षीस मिळवायचं. आणि 5 जण चढता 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 पाठीमागून गावकरी सांगतात, अरे जाऊ नका जाऊ नका, तिथं गेला तो आजवर परत कधी नाही आला. मागचे दोघं जण जे होते ते जरा गडबडले. एक जण म्हणतो, का रे एवढे गावकरी म्हणते तर खरं असेल. आपलं कसं आहे, आपला स्वतःवर विश्वास नसतो. आपल्याला जर एखाद्याने एखादी गोष्ट सांगितली ना ठासून, ते खोटं का असाना, एखाद्यानं ठासून एखादी गोष्ट सांगितली का मग आपल्याला असं वाटतं अरे खरंच असन का. आणि तुमचा विश्वास जर डळमळीत झाला तर मग काही उपयोग नाही. मग तुमच्याकडे किती असू देत उपयोग होत नाही. ह्या दोघांचं मन विचलित झालं. हा दुसऱ्याला म्हणतोय खरंच असं असन का, ते म्हणतात गावकरी एवढे म्हणते तर असन बुवा. निघाले मागं दोघं, उरले फक्त पुढं 3. 3 जण धावताय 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 आणि धावता धावता पाठीमागचं एक जण पडलं, ठेच लागून पडलं. आता कसं असतं, माणसाच्या मनातली भीती ना ती एवढी गाढ झालेली असते ना, तर कोणी काही सांगितलं ना निगेटिव्ह, ते चटकन मन ऑब्झर्व करतं. त्याला ठेच लागली, पुढचा म्हणाला कसा पडला, तो म्हणलं काय माहिती बुवा, मला अचानक ढकलल्यागत झालं.
काय झालं माझं मला कळलं. बऱ्याचदा काही लोकांना चक्कर आल्यावर हा प्रकार घडतो. कसं झालं काय बुवा, मला तर कळलंच नाही. हा म्हणतो कोणी ढकल, अरे आजवर मी खालीच बघून चालत आलोय, बरं तिथं दगडही नव्हता, मग मी पडलोच कसा? नक्की इथं काहीतरी असा. उरलेले तर दोघं होते ना मागचे, ते माग आले, पण पुढं जो होता ना सगळ्यात पुढं, तो धावत राहिला, जिंकला, लाखभराचं बक्षीस मिळालं, गावातनं मिरवणूक झाली. पण एक बाबा त्याला भेटलं आणि विचारपूसच करे, सांगणार रे बाबा तू का नाही थांबला, एवढे जण माघारी आले, तू का नाही थांबला, तू का जात राहिला पुढं? ते म्हणाल काय पाहता काय ते बहिरू होतं. तुम्हाला तुमचं ध्येय जर निश्चित असेल तर जगानं किती भीती घालण्याचा प्रयत्न करू द्या, तुम्हाला जिंकण्यापासून कुणीच थांबवू शकत नाही. प्रपंच असू द्या नाही तर परमार्थ, या ब्रह्मांडामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही जी तुम्हाला थांबवू शकेल. तुम्ही सगळं काही करू शकता. आणि एकदा भगवंताच्या चरणाशी लागलं ना, काही उरली सुरली मरणाची भीती सुद्धा मनातनं निघून जाते. तुम्हाला कोणीच हरवू शकत नाही, फक्त तुमच्याशिवाय. आणि हे ज्या दिवशी कळतं ना त्या दिवशी खऱ्या अर्थानं परमार्थ उमगतो. तुकोबाराय म्हणतात, भगवंतानं आम्हाला घालून दिलेला पायंडा आहे, सोपी रीत सांगितलेली आहे, काहीच करायचं नाही, समर्पण करायचं, त्याचा तो बघून घेणार आहे. अवघ्या त्रैलोक्यामध्ये कसलंही भय उरत नाही, केव्हा जेव्हा आम्ही त्याचे दास होतो तेव्हा. अभंगाचं पहिलं चरण.
आम्हा हरीचा दासा काही, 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 आम्हा हरीचा दासा
वा.
जय हो.
त्रैलोकी भय नाही त्रैलोकी, भय नाही त्रैलोकी, देवा उभा मागे पुढे देवा उभा मागे पुढे, देवा उभा मागे पुढे, देवा उभा मागे पुढे,
देवा उभा मागे पुढे, देवा उभा मागे पुढे, देवा उभा मागे, देवा उभा मागे पुढे.
हरीचा दास काही भय नाही त्रैलोक्य, भय नाही त्रैलोक्य, भय नाही त्रैलोक्य.